नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण उडदाच्या डाळीचे लाडू बनवणार आहोत. इथे मी डाळ आहे ना छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे तुम्ही आणि चार पाच तास चांगली वाळत घातली आहे उन्हामध्ये. तुम्ही सुती कपड्याला पण पुसून घेऊ शकता. चला तर मग आता आपण उडदाच्या डाळीच्या लाडूंसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. आपण आहे ना आज पौष्टिक असे उडदाचे लाडू बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सव्वाशे ग्रॅम खारीक आणि सव्वाशे ग्रॅम खोबरं घेतलं आहे आणि ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. बघा, इथे पाव किलो साखर, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम, दोन चमचे खसखस, पन्नास ग्रॅम डिंक, तीन चमचे हळीम, एक पाव तूप आणि सुंठ, विलायची, जायफळ. बघा, आता आपण सर्वात पहिले डाळ भाजून घेऊया. आपल्याला डाळ कमीच गॅसवर भाजायची आहे. सतत आपल्याला डाळीला हलवायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला भाजायची आहे. बघा, आता आपल्या डाळीचा हलकासा रंग बदललेला आहे. उडदाच्या डाळीला खूप पावडर लावलेली असते, म्हणून आपण त्याला एक स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा कॉटनच्या कपड्याला पुसून घ्यायचं. बघा, आता आपली डाळ भाजलेली आहे. आता मी एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. बघा, आपली डाळ भाजलेली आहे आणि मी एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेतली आहे. गार झाल्यावर आपण ही डाळ ग-, दळून घेऊया मिक्सरला. आपण हे आता थोडंसं तूप घालून घेऊया आणि बदाम भाजून घेऊया. बघा, आता आपले बदाम भाजलेले आहे, काढून घेऊया. आता आपण काजू भाजून घेऊया. कमी गॅसवरच भाजायचे आपल्याला. आता काजू पण आपण काढून घेऊया. हळीम भाजून घेऊया. आता आपले हळीम पण भाजले आहे, ते पण आपण काढून घेऊया. बघा, खोबरं आणि खारीक ते पण थोडं थोडं भाजून घेऊया. हलकंसं भाजायचं आहे आपल्याला, खूप सारं नाही भाजायचं.
सतत हलवत राहायचं, नाही तर ते खालून लाल होतं. बघा आता छान वास येतोय, आपण काढून घेऊया. बघा आपण थोडंसं तूप घालू. बघा आता आपण डिंक तळून घेऊया. थोडा थोडा करून आपल्याला सर्व डिंक तळून घ्यायचं आहे. काढून घेते मी. आता असं सर्व डिंक मी तळून घेते. बघा आता आपण ज्यामध्ये डिंक तळला ना त्यामध्ये आणखी तूप घालून घेऊया. आपल्याला जसं लागेल तसंच तूप वापरायचं आहे. बघा आता आपण जे पीठ दळून घेतलं मिक्सरला बारीक उडदाच्या डाळीचं ते टाकून घेऊया. एक वाटीभर पिठाला एक वाट वाटीभर डाळीला एक वाटीभर साखर घेतलेली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपल्याला हे कमीच गॅसवर असं सतत हलवायचं आहे. सामान तर तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्त पण घालू शकतात, गोडंबी, पिस्ता, आणि कमी पण करू शकतात. बघा आता आपलं पीठ लालसर झालेलं आहे, वास पण छान येतो आहे, त्यामुळे काढून घेते मी. बघा आता आपलं हे झालेलं आहे. यामध्ये आपण साहित्य घालून घेऊया. मी गॅस बंद करून दिलेला आहे, कारण कढई गरम असते ना. आता आपल्याला फक्त सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हळद, खसखस, सुंठ थोडं कमीच घातली मी. कढई गरम असते. थोडंसं जायफळ किसून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. डिंक, साखर घालून घे, साखर घालून घेऊया. या साखरीमध्येच मी विलायची पण टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं गार झाल्यावर आपण लाडू वळून घेऊया. मग बदाम राहिले होते घालायचे, बदाम घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. आपलं तूप राहिलं होतं पाव किलोमधलं, ते पण आपण घालून घेऊया. ते सर्व तूप मी यामध्ये घालून घेतलं. आपल्याला अजून जर कमी वाटलं तर आपण अजून घालून घेऊया. बघा, आता आपण लाडू वळवून घेऊया. आपल्याला एक पाव तूप लागलेलं आहे. थोडं दाबून दाबूनच बांधायचे, तुपामुळे नंतर ते बरोबर छान होतात. बघा, असेच आपण सर्व लाडू बांधून घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. अजून एक लाडू दाखवला असता. बघा, दुसरा पण लाडू मी इथे वळून घेतलेला आहे. असेच आता सर्व लाडू मी वळून घेते. बघा, इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला.